आणि वाट लावली.
पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झालाय.
दिवाळखोर व्हायची वेळ झाली.
धंद्यांना पूर्ण नुकसान झालेलं आहे.
तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनानं उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प Zee 24 तास.
अमरावतीच्या मेळघाटात एक पठ्ठ्या चक्क शाळेत घोड्यावरून जातोय. रस्ते खराब असल्यानं सायकल सारखी पंक्चर होते, त्यामुळे शाळेत जाण्यासाठी उशीरही होतो आणि अभ्यासही बुडतो. म्हणून या पठ्ठ्यानं शाळेत जाण्यासाठी घोडेस्वारी सुरू केली. धारणी तालुक्यातील बहदाली गावातील अभिषेक मांजरेवार असे या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो 7वीच्या वर्गात शिकतो. अभिषेक रोज घोड्यावरती स्वार होऊन 10 किलोमीटर अंतरावरील कमळखार या गावात शाळा गाठतो. पुण्यात शुक्रवारी रात्री पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं. दांडेकर पूल परिसरामध्ये ही पाईपलाईन फुटली, त्यामुळे रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलं होतं. रस्त्याजवळच्या घरातही हे पाणी शिरलं. जलकेंद्रातून पाणी बंद करण्यात आल्यानंतर हे पाणी ओसरलं. कोरोना प्रतिबंधक लशीच्या दुसऱ्या मात्रेकडे अनेकांनी पाठ फिरवल्याचं दिसून येते. राज्यात 70 लाख लोकांनी कोरोना प्रतिबंधक लसीचा दुसरा डोस घेतलेला नाहीये. राज्यात 70 लाख तर मुंबईत 4.6 लाख जणांनी लसीची दुसरी मात्रा घेतलेलीच नाहीये. तिकडे युरोपात कोरोनानं पुन्हा डोकं वर काढलंय. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे जागतिक आरोग्य संघटनेनं चिंता व्यक्त केली आहे. कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी सर्वच देशांनी अधिक काळजी आणि खबरदारी घ्यावी असं आवाहन जागतिक आरोग्य संघटनेनं केलंय. भारतात देखील सणांच्या कालावधीत नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन केंद्र सरकारकडून करण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन अजूनही सुरूच असल्यानं लातूर जिल्ह्यातल्या डेपोतून एकही बस बाहेर पडली नाही. दिवाळीनिमित्त बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल यामुळे होत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे अवैध प्रवासी वाहतूक सुरू झाली आहे. दुप्पट ते तिप्पट दर आकारला जातोय. एका जीपमध्ये 18 ते 20 प्रवासी कोंबून नेले जातात. तिकडे मेळघाटातील धारणी तालुक्यात 10 ते 12 गावांमध्ये तरसानं धुमाकूळ घातला. तरसाच्या हल्ल्यात सालई गावात एका 70 वर्षाच्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. तुकाराम जाभेकर असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. तर 20 ते 25 ग्रामस्थ जखमी झालेत. यात 2 लहान मुलांचा देखील समावेश आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. रायगडच्या माणगाव तालुक्यातील बोर्ले गावात रुद्र यादव या 2.5 वर्षीय चिमुरड्याचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली आहे. मृत मुलाचे नातेवाईक असलेल्या मुलीशी आरोपी संतोष यादवचे प्रेमसंबंध होते, पण रुद्रच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तिनं लग्न मोडल्याचा संतोषला संशय होता आणि याच रागातून संतोषनं रुद्रला फिरायला घेऊन जातो सांगून पळवून नेलं आणि रोह्याच्या चणेरा भागात गळा आवळून त्याची हत्या केली.
गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातल्या परसवाड्याच्या बहीण भावाचा तलावात बुडून मृत्यू झालाय. 5 वर्षांची निशा आणि 3 वर्षांचा आयुष खेळत होते आणि सायकलच्या टायरशी खेळता खेळता गावाजवळच्या तलावात बुडालेला टायर काढताना या चिमुकल्या भावंडांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे उईके कुटुंबियांसोबतच संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. नाशकात एका 9 वर्षीय मुलीच्या श्वसन नलिकेमध्ये एक नाणं अडकलं. एक्सरेमध्ये हे नाणं अन्ननलिकेतून श्वसन मार्गात जात असल्याचं दिसून आलं. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात या मुलीवरती नंतर ऑपरेशन करण्यात आलं. या मुलीचा जीव वाचवण्यात यश आलंय. पिंपरी चिंचवडच्या निगडी प्राधिकरण परिसरात बाईकवरून आलेल्या चोरट्यानं सोनसाखळी हिसकावल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी निगडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला घराजवळ असलेल्या लॉन्ड्रीत इस्त्रीसाठी दिलेले कपडे आणण्यासाठी जात होती. त्यावेळी पाठीमागून बाईकवरून आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावली आणि तिथून पळ काढला. जुलै महिन्यात महाराष्ट्रातील महाड, चिपळूण, कोल्हापूर शहरात महापुरामुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती. यासाठी नवी मुंबई महापालिकेकडून स्वच्छता पथक तसंच वैद्यकीय पथक पाठवण्यात आलं होतं. या पथकातील 200 सफाई कामगारांचा त्यांच्या कार्यासाठी नवी मुंबई महापालिकेनं सन्मान केलाय. इजिप्तमध्ये नुकत्याच पार पडलेल्या किक बॉक्सिंग स्पर्धेत पिंपरी चिंचवडच्या दिव्या विकास वरपे हिनं 48 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलंय, तर गौरव भोईर यानं रौप्य पदक पटकावलंय. या दोघांनीही भारताचं प्रतिनिधित्व करत भरघोस यश मिळवल्याबद्दल सध्या सगळीकडून त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय.
आणि वाट लावले.
पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झालाय.
दिवाळखोर व्हायची वेळ झाली.
धंद्यांना आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनानं उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प Zee 24 Taas.